काय तेजस, बघा त्या मोबाईलमध्ये काय करतोस रे काय?
अरे, मी ट्रेडिंग करत असतो शेअर मार्केटमध्ये.
शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतोस?
हो.
काय किती इन्व्हेस्ट केलेस?
मी साधारण 50,000-1,000 टाकतो आणि महिन्याचे 10,000-1,000 किंवा त्याच्यापेक्षा कमी पण कमवतो.
अच्छा, म्हणजे 10,000 मिनिमम तरी चालू आहे.
हो.
मला पण विचार काहीतरी करायला लागेल यार. अच्छा, असं असं असतं का?
हे असं हे असतं, ग्राफ वगैरे असतं.
हां, ओके ओके.
आपल्याला बाय आणि सेल करावं लागतं.
हां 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 अच्छा,
ओके. मग त्याच्यानंतर आपण महिन्याचा सेल केल्यावर प्रॉफिट होतो.
चालेल चालेल, भेटतो मी.
हो सर.
हा चल. तेजस, आता मी पण शिकलो ट्रेडिंग करायला काय, आणि ते पण असं तसं नाही, तुझे एका महिन्याला कमवतोस ना ते एका दिवसात कमवलं, एका दिवसात 10,000 रुपये प्रॉफिट, समजलं काय? आणि आता 2 लाख रुपये इन्व्हेस्ट केले, त्याचा आता लगेच मेसेज बघ.
काय, तू एका दिवसात 10,000 कमवले? मला तरी सांग कसं केलंस तू?
हे बघ, इकडे बघ, दाखवते तुला. हे बघ तेजस, मला व्हॉट्सअपवर अशी लिंक आली.
हां हां.
हा लिंक मी ओपन केली आणि त्यांनी जसं सांगितलं लिंक ओपन करून पैसे इन्व्हेस्ट कर, तसं मी इन्व्हेस्ट केले 1 लाख रुपये आणि 10,000 रुपये प्रॉफिट झाला मला कालच. आणि आज मी आता थोड्या वेळापूर्वी 2 लाख रुपये इन्व्हेस्ट केले.
अरे, बघू दे जरा मला.
हे बघ.
अरे, हे तर फेक ॲप आहे. तुझ्यासोबत स्कॅम झालाय. हे इन्व्हेस्टमेंट नाही आहे.
का म्हणतोस?
अरे, घाबरू नको तू. मी अशा प्रकारचे खूप सायबर फ्रॉड हँडल केले आहे. मी तुला याच्यामधनं गाईड करून आणि बाहेर काढेल याच्या स्कॅममधनं.
हा हा, सांग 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 मला सांग.
तर तुमच्यासोबत जर काही स्कॅम झाला असेल तर तुम्हाला cybercrime.gov.in या वेबसाईटवरती तुमची कंप्लेंट रजिस्टर करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी गाईड करेल आणि तुम्हाला या स्कॅमच्या बाहेर येण्यासाठी मदत करेल. तर तुम्ही आमचा इंस्टाग्राम ID @cyber_niti या इंस्टाग्राम हँडलला तुम्ही मला मेसेज करू शकता, जेणेकरून मी तुम्हाला गायडन्स करू शकेल आणि तुम्ही स्कॅममधनं बाहेर येऊ शकता. धन्यवाद.